आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. लासलगाव बाजार समितीत काही काळासाठी कांदा लिलाव बंद पाडल्यामुळे येथील बाजार समितीचा कारभार ठप्प झाला होता. शिवसेना नेते शिवा सुराशे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकारने कर्नाटक राज्यातील कांद्यावरील निर्यात पूर्णतः उठवली, मात्र महाराष्ट्रातील कांदा बंदी उठवली नाही असे सांगत हे आंदोलन करण्यात आले.
कारण एवढंच होतं की आपला लासलगावचा आवाज जोपर्यंत दिल्लीच्या सरकारपर्यंत जात नाही तोपर्यंत कुठली बाजार समिती बंद होऊ द्या, जोपर्यंत लासलगाव बाजार समिती लिलाव बंद होत नाही तोपर्यंत या शासनाला खऱ्या अर्थानं जाग येत नाही. आणि
केंद्र सरकार दुजाभाव करत असून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर अन्याय करत असल्याचा निषेधार्थ हे आंदोलन केल्याचे सुराशे यांनी सांगितले. आज लासलगाव बाजार समितीत कांद्याला जास्तीत जास्त दोन हजार ते सरासरी सोळाशे रुपयांचा भाव मिळाला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश लहामटे, इगतपुरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.